शिंगेवाडीकर आयुर्वेदिक यांच्याकडे आज आपण भेटीला आलो आहोत. बघू त्यांचं काय चाललंय ते. चला.
देणार आहे आणि ते निश्चित. हे बघा, शरीराचा हा जो भाग आहे पूर्णपणे पाटणीचा, हा हायपोथॅलमस, हे सर्वायकलचे 7 मणके, हे थोरॅसिकचे 12 मणके, हे लंबरचे 5, इथं सॅक्रम आणि कॉक्सिस, ह्याची जी कनेक्टिव्हिटी आहे प्रत्येक शरीराच्या अवयवाला. उदाहरणार्थ समजा इथं 3 नंबर आहे, वर्टिब्री 3 म्हणतो आपण, पाठीचा 3 नंबरचा मणका, त्याची कनेक्टिव्हिटी पूर्णपणे तुमच्या लंग्सला, फुफ्फुसाला असते. इथं जर काय अडचणी आल्या, सूज आली किंवा काय गाठी वगैरे आल्या आणि तर जाणारी जी एनर्जी आहे, एक्सटर्नल एनर्जी म्हणतो आपण, जर ती ब्रेक असेल तर ती फुफ्फुसाचा रोग विकार चालू होतो. समजा 4 नंबर 5 नंबर मणके आहे, त्याच्यावरती जर काय अडचणी आल्या तर तुम्हाला साधारण हृदयाचा वगैरे ते विकार चालू होतात. हा याचं जे औषध तयार होतं ते पूर्णपणे ह्याचं पूर्णपणे रिजनरेट करणार.
याच्यामध्ये आता तुम्ही फक्त पुरुषांमध्ये करता का महिलांमध्ये?
महिलांमध्ये, सर्वांसाठी, लहानापासून ते थोरापर्यंत.
सर्वांसाठी आहे?
याची कुठली कसली अडचण येत नाही. आतापर्यंत सर्वात मोठं दुनियेत झालेलं हे परत रिजनरेट, प्रत्येक सिस्टीम रिजनरेट करणारं एकमेव औषध तयार झालेलं आहे.
बर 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 म्हणजे त्याचा लोकांना रिझल्ट मिळतोय.
100% त्याचा रिझल्ट आहे.
महिलांमध्ये नक्की.
मुद्दा म्हणून ते केले की जो सूर्योदयानंतर झोपेतून उठेल त्याने यश, ऐश्वर्य, कीर्ती व आरोग्य मागू नये, हा निसर्ग नियम आहे. आणि मी ह्या गोष्टीवरती ठाम आहे, कारण माझं बसणं उठणं आता 60 वर्ष वय आहे माझं, पण माझी एनर्जी बघा ना.
हा, चांगली. तुम्ही आज तरतरीत आहात. आता अनेक आयुर्वेदामध्ये औषध आहेत, त्याच्यामध्ये महिलांमध्ये जे काही आजार वगैरे असतात, त्याच्यामध्ये काही महिलांचे आजार आहेत, तर ह्याबद्दल काय सांगाल का?
हो का, आता जे संशोधन जे आमचं शिंगेवाडीकर आयुर्वेदामार्फत जे संशोधन झालेलं आहे, माझ्याबरोबर जे टीम काम करते आणि त्याच्यात माझा सिंहाचा वाटा आहे, कारण मी सर्व गोष्टी फायनल केल्याशिवाय कोणी पुढे जात नाही. तुम्ही महिलांच्या बाबतीमध्ये आजचे विकार जर तुम्ही विचारले तर सर्वात मोठं आज PCOD फार पीसीओडीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे, ल्युकोरिया आहे, युटीआयचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतरचे लग्न झाल्यानंतर जायगॉट हा मोठा विषय आहे. त्याच्यानंतर IVF हा तर फारच मोठा इश्यू झालेला आहे. आपण काय केलंय, एकच औषध बनवली युट्रासेप म्हणून. मग बघा, बायकांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची म्हणजे जननसंस्थेची जितके संबंधित रोग आहेत
त्याच्यामध्ये तर बरंच म्हणजे आताचे जर नवीन महिला पाहिलं तर सीझर शिवाय काय पर्यायच निघत नाही. बऱ्याचशा ठिकाणी सीझर केलं जातं.
याचं कारण आता मी कोणाला विरोध करू शकत नाही, परंतु मी जे निर्माण केले ते मी तुम्हाला सांगू शकतो की बायकांचे जास्तीत जास्त ओव्हरीचे प्रॉब्लेम म्हणजे बीजाचे प्रॉब्लेम असतात. ओव्हरी जर खूप ब्लॉक असतील म्हणजे बीजवाहिन्या जर ब्लॉक असतील तर IVF त्यांच्यावरती ती परिस्थिती ओढवते. परंतु जास्तीत जास्त गर्भाशय काढून टाकणं, त्याच्या ब्रेस्ट कॅन्सर म्हणून हे काढून टाकलं.
हो, होतंय.
आपण एकच औषधी अशी बनवली की असू द्या किंवा कॅन्सर म्हणू द्या, आपण 100% म्हणजे 100% क्युअर करतो.
रिझल्ट मिळतो त्याला?
4 ते 5 दिवसामध्ये. त्याच्यानंतर ओव्हरीचं काय काय असू द्या, बीज तयार करण्यासाठी ट्यूब ब्लॉक असू द्या, टोटली जातं. त्याच्यानंतर गर्भाशय काही असू द्या, गर्भाशय.
सध्याला एक प्रॉब्लेम आहे तुमच्या सांगण्यावरून असं वाटतंय की जे नवीन पिढीमध्ये आहे, तरुण महिला आहे, त्यांना काही काही घरच्या लोकांना असं वाटतं आपले नवीन सुनबाई आले, नातू व्हावा, पण बराचसा कालावधी जातो आणि त्यांचे नैराश्य निर्माण होते.
इकडे बघा, त्याचं एक महत्वाचं कारण सांगतो. बोलू नये पण बोलण्याची पाळी येते. आताच जी म्हणजे जे आधुनिक जग आहे त्याच्यामध्ये लहान वयामध्ये जी मुलं आहेत, वयात येण्याच्या अगोदर, की त्यांच्यामध्ये अतिउत्तेजितपणा आहे. त्याच्यामुळं काय होतंय की बीजा अंडकोशाच्या केसवाहिन्या बसतात आणि आज ते कोणाकडेही औषध, परंतु आपण त्याच्यावरती तितकंच काम केले ते परत रिजनरेट करण्याचं, आणि ते आपण 99% नाही 100% ते पूर्ण केले. आज हे संशोधनालाही हे दाखवलं नाही.
म्हणजे उपचाराने त्याच्यावर मात होऊ शकते.
अगदी 100%. आला पाठा तर त्याचाच वापर करतो, त्याला माहीत असतं की नसतं मला माहीत नाही, म्हणून मी प्रॅक्टिकल जे आहे ते तुम्ही शिका. परंतु नाडी परीक्षण, स्वभाव परीक्षण आणि पूर्ण बॉडी चेकअप कशी करायची हे सर्व काही मी स्वतः त्यांना तयार करतोय. त्यामुळे माझा कुठल्याही माझ्याकडे शिकलेला कोणताही माणूस आज रोजी फेल नाही.
लोकांना त्याचा रिझल्ट मिळाला.
हा, माझी लोक सुद्धा तसंच काम.
बघा मित्रांनो, आपल्याकडे आयुर्वेदिकमध्ये फार म्हणजे काम करणारे वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीचा शोध या डॉक्टरांनी लावलेला आहे. ते त्यांच्या घरात हे काम करत आहे आणि ह्या ठिकाणी होणाऱ्या शिबिरामध्ये आपण 100% सहभाग घ्यावा.